विधानसभा निवडणुकीच्या ऐतिहासिक निकालानंतर महाराष्ट्रातील राजकीय समीकरणं कमालीची बदलली आहेत. त्यातही शरद पवारांच्या राष्ट्रवादीला जबरदस्त हादरा या निकालाने दिलाय. आतापर्यंत कितीही निवडणुका आल्यात आणि गेल्यात, पण शरद पवारांचे बालेकिल्ले मात्र शाबूत असायचे. पण यंदा पवारांच्याच बालेकिल्ल्यात महायुतीने मुसंडी मारली. अशी मुसंडी मारली आहे की या सुनामीत पश्चिम महाराष्ट्रातील एकूण 58 विधानसभा मतदारसंघांपैकी 46 जागांवर महायुतीच्या जागा आल्यात, तर शरद पवारांच्या फक्त 7 जागा आल्यात. त्यातही सातारा जिल्ह्यातनं तर शरद पवार हद्दपारच झाले असं म्हणायला लागेल, कारण सातारा जिल्ह्यात एकही जागा पवारांच्या राष्ट्रवादीची आलेली नाहीये. तोच सातारा ज्या साताऱ्याने सर्वाधिक काळ महाराष्ट्राचं नेतृत्व केलंय. दिवंगत यशवंतराव चव्हाण, बाबासाहेब भोसले, पृथ्वीराज चव्हाण आणि एकनाथ शिंदे असे 4 मुख्यमंत्री सातारा जिल्ह्याने महाराष्ट्राला दिलेत. याच साताऱ्यात पवारांनी दुसऱ्या कोणत्याच पक्षाची एंट्री होणार नाही याची काळजी घेतली. आज तोच सातारा पवारांच्या हातून सुटला तो सुटलाच. सातारा जिल्ह्याचं समीकरण समजून घ्यायचं झाल्यास महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनी सातारा हा काँग्रेसचा बालेकिल्ला बनवला होता. केंद्रीय राजकारणात गेल्यानंतरही यशवंतराव चव्हाण यांचं साताऱ्याकडे विशेष लक्ष असायचं. यशवंतराव चव्हाणांच्या नावाने आणि त्यांच्या विचारानेच सातारा जिल्ह्याची ओळख बनली. म्हणूनच आजही महाराष्ट्राला यशवंत विचारांची गरज आहे असाच प्रचार साताऱ्याच्या निवडणुकीत झाल्याचं पाहायला मिळतं. सुरुवातीपासूनच या जिल्ह्यावरती काँग्रेसचा पगडा राहिलाय. यशवंतराव चव्हाण, किसन वीर, बाळासाहेब देसाई, यशवंतराव मोहिते, प्रतापराव भोसले, लक्ष्मणराव पाटील, विलास काका उंडाळकर यांनी सहकाराचं जाळं या सातारा जिल्ह्यात मिळलं आणि त्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये काँग्रेसचं बीज रोवलं. यशवंतराव चव्हाण यांच्यानंतर त्यांचे मानसपुत्र समजले जातात ते म्हणजे शरद पवारांनी यशवंतराव चव्हाणांचा वारसा पुढे नेला. पवारांनी दुसऱ्या कोणत्याच पक्षाने या जिल्ह्यात हातपाय पसरू नये याची काळजी घेतली, पण 99 साली खूप मोठा उलटफेर या जिल्ह्यात झाला. शरद पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली आणि त्यांच्यासोबत जिल्ह्यामध्ये वर्चस्व राखून असणारे अनेक नेते काँग्रेस सोडून राष्ट्रवादी पक्षामध्ये गेले. त्यामुळे जिल्ह्यामधील काँग्रेसला मोठं असं भगदाड पडलं. त्याच दरम्यान झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये सातारा जिल्हा शरद पवारांच्या पाठीशी उभा राहिला. यात राष्ट्रवादीचे तब्बल 9 तर काँग्रेसचा फक्त एकच आमदार 99 साली निवडून आला होता. त्यामुळे 1999 पासून सातारा जिल्हा काँग्रेसचा नव्हे तर राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जाऊ लागला. साताऱ्यामुळे राज्यात काँग्रेस राष्ट्रवादीची सत्ता येण्यासाठी मदत झाली होती. त्यामुळे अनेक कार्यकर्त्यांना सत्तेत सहभागी होण्याची संधी आणि अनेक आमदारांना मंत्रिपद मिळाले आणि परिणामी यानंतर प्रत्येक निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीच्या कामगिरीचा आलेख इथं या जिल्ह्यात उंचावत गेला. ग्रामपंचायत, पंचायत समिती, सहकारी संस्था, आमदार, खासदार राष्ट्रवादीचेच होते. स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा बँका अशा सर्वच ठिकाणी राष्ट्रवादीचं एक हाती वर्चस्व होतं.
साखर कारखाने, दूध संघ, सहकारी बँका आणि कृषी उत्पन्न बाजार समित्यांच्या स्थानिक निवडणुकांमध्ये आपले उमेदवार उभे करून शरद पवारांनी पारंपरिक राजकारणाच्या पलीकडे आपला प्रभाव धोरणात्मकरित्या इथं वाढवला. या दृष्टिकोनामुळे जिल्ह्यातील स्थानिक मतदार केवळ सहकारी संस्थांशी जोडले गेले नाही, तर शरद पवारांच्या राजकीय विस्तारालाही त्याची मदत झाली होती. पण हे चित्र बदलायला सुरुवात झाली ते 2014 पासून. दरम्यान भाजप केंद्रात आणि राज्यात सत्तेत आल्यापासून इथे बदल घडायला सुरुवात झाली. सत्तेचा वापर करत भाजप पक्षाने जिल्ह्यात राष्ट्रवादी विरोधी काम करणाऱ्या नेत्यांना ताकद द्यायला सुरुवात केली. पवार विरोधी गटांना, नेत्यांना मिळणाऱ्या ताकदीमुळे शरद पवारांचा बुरुज पोखरण्यास सुरुवात झाली. 2014 नंतर भाजपने मराठा लॉबीतील अनेक स्थानिक नेत्यांना यशस्वीरित्या आपल्या गोटात आणलं. यात खुद्द छत्रपती उदयनराजे भोसले, शिवेंद्रराजे भोसले हे देखील सामील होते. यामुळे साताऱ्यातील विविध मतदारसंघांमध्ये भाजपला आपला प्रभाव वाढवता आला. याचा प्रत्यय 2019च्या विधानसभा निवडणुकीत दिसला. जिल्ह्यातील 8 विधानसभा मतदारसंघांपैकी 3 जागा राष्ट्रवादीने, 1 जागा काँग्रेसने, 2 जागा सेनेने तर 2 जागा भाजपने जिंकल्या. राष्ट्रवादी काँग्रेसच्या भक्कम बुरुजाला भगदाड पाडण्यात भाजप काही प्रमाणात का होईना यशस्वी झाली होती. महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये राष्ट्रवादी सत्तेत आल्यामुळे जिल्ह्यात राष्ट्रवादी उभारी घेईल असं वाटत असतानाच कालांतराने शिंदे गटाचं बंड झालं आणि शरद पवार सत्तेच्या बाहेर फेकले गेले. भाजप पुन्हा सत्तेत आली. कालांतराने अजितदादांचं बंड घडलं आणि या बंडाने साताऱ्यात लास्ट नेल इन the कॉफिनचं काम केलं. पक्षफुटीनंतर जिल्ह्यातील अनेक स्थानिक नेते तर पवारांना सोडून गेले. बाळासाहेब पाटील, शशिकांत शिंदे वगळता पक्षाकडे नाव घ्यावा असा नेता देखील उरला नव्हता. या पक्षफुटीनंतर पक्षाच्या जनाधारात घट झाली, त्यामुळे पक्ष अडचणीत आला. शरद पवार दैवत आहेत असं म्हणणारे रामराजे निंबाळकर आणि मकरंद पाटील हे दोन्ही आमदार देखील अजित पवार गटात सामील झाले. एकामागे एक नेते बुरुज ढासळल्यासारखे पक्ष सोडत गेले आणि अगोदरच कमकुवत झालेला हा पक्ष साताऱ्यात अशक्त झाला. जिल्ह्यात तळागाळापर्यंत पोहोचलेलं घड्याळ चिन्ह अजित पवारांच्या ताब्यात गेलं. दरम्यानच्या काळात भाजपने संथ गतीने स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा बँका, सहकारी बँका ह्या देखील आपल्या ताब्यात घ्यायला सुरुवात केली. त्यामध्ये 2024च्या लोकसभा निवडणुकीत सातारा मतदारसंघात पिपाणी या चिन्हामुळे पवारांचे उमेदवार शशिकांत शिंदे यांचा पराभव झाला. तर आता विधानसभा निवडणुकीत देखील पवारांच्या तब्बल 9 उमेदवारांना पिपाणीचा फटका बसल्याचं पाहायला मिळतंय. एकंदरीत राष्ट्रवादी पक्षामध्ये पडलेल्या फुटीनंतर पक्षाच्या जनाधारात घट झाली, त्यामुळे पक्ष अडचणीत आला. जिल्ह्यात कराड उत्तर बाळासाहेब पाटील, मानखटावमध्ये प्रभाकर घारगे, फलटणमध्ये दीपक चव्हाण, कोरेगावमध्ये शशिकांत शिंदे, वाईतनं अरुणादेवी पिसाळ हे 5 उमेदवार शरद पवार गटाचे आहेत. या पाचही मतदारसंघात शरद पवारांच्या उमेदवारांचा पराभव झाला.
धक्कादायक बाब म्हणजे कराड दक्षिण मतदारसंघात स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदा सत्ता परिवर्तन झालं. काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री आणि उमेदवार पृथ्वीराज चव्हाण यांना भाजपचे डॉक्टर अतुल भोसले यांनी विजयापर्यंत पोहोचूच दिलं नाही. बड्या बड्या प्रस्थापित नेत्यांना पराभवाची धूळ चाखावी लागल्यानं सातारा जिल्ह्यात विधानसभेच्या 8ही जागांवर महायुतीच्या उमेदवारांनी विजय मिळवला. जिल्ह्यामध्ये शरद पवार आणि काँग्रेसचे एकेकाळचे गड ढासळले असून महायुतीचाच बालेकिल्ला असं म्हणून साताऱ्याची आता ओळख होतीये. एकूणच कधी काळी बालेकिल्ला असलेल्या साताऱ्यात राष्ट्रवादी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचं अस्तित्व संपुष्टात आलंय. अस्तित्वासाठी हीच लढाई शरद पवार पुन्हा लढतील का हे पाहावं लागणार आहे. तुम्हाला काय वाटतं, साताऱ्यात राष्ट्रवादीचा पवार गट पुन्हा उभारी घेऊ शकतो का? आम्हाला कमेंट करून सांगा आणि राजकीय घडामोडी विस्ताराने जाणून घेण्यासाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.